सामाजिक कार्यकर्ते आणि भ्रष्टाचार विरोधी आवाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Damania यांनी पुन्हा एकदा प्रशासनावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. नियमाप्रमाणे सर्व काही झालंय असं कुणीच म्हणू शकत नाही, असं तीव्र विधान करत त्यांनी विविध सरकारी प्रक्रिया, निर्णय आणि चौकशीतील अनियमिततेकडे बोट दाखवले. लोकशाहीतील पारदर्शकता आणि जबाबदारी ही मूलभूत तत्त्वे असून त्याची पायमल्ली होत असल्याचा आरोप त्यांनी केला. नागरिकांनी जागृत राहून चुकीच्या गोष्टींवर प्रश्न विचारायला हवेत, अन्यथा प्रणाली कधीच सुधारत नाही, असा ठाम संदेश Damania यांनी दिला.
मुठे समितीचा अहवाल आज दुपारपर्यंत येणार आहे असं मला काही पत्रकारांकडनंच कळलंय. आत्ताच्या घटकेला तो आला नाहीये, पण कुठचाही अहवाल आला कुठलाच अधिकारी असं म्हणू शकत नाही किंवा कुठचीच समिती अशी म्हणू शकत नाही की याच्यात जे झालंय ते नियमाप्रमाणे झालंय असं कोणालाही म्हणता येणार नाही. त्यामुळे मुठे समितीचा अहवाल खरं आता आता काल येणार होता, तो आज दुपारपर्यंत येईल असं सांगितलं.